वरणगाव येथे विविध संघटनातर्फे जगनभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. वरणगाव येथे संघटनातर्फे भावी आमदार जगनभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता व पिण्याच्या पाण्यासाठी रेल रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी वरणगाव तिरंगा सर्कल पासून सदरचा मोर्चा रेल्वे स्टेशन मार्गे रेल्वे स्टेशनवर नेण्यात आला. यावेळी स्थानिक पोलीस स्टेशन व विभागातर्फे रेल्वे स्टेशनच्या द्वाराजवळ मोर्चा ठिकाणी पोलिसांनी व जीआरपी यांनी ताब्यात घेतले होते. यावेळी भाऊ सोनवणे समर्थकांनी विविध घोषणा देऊन आमदार सावकारे हे नापास आमदार असून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी ओळख करण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेविका पुष्पा सोनवणे, अनिल सुरवाडे, हरीश सुरवाडे, राकेश बग्गन, शगीर शहा, संगपाल कीर्तिकर व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी वरणगाव स्टेशन मास्टर व मुख्याधिकारी नगरपालिका यांना निवेदन देण्यात आले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
होश में आओ, होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
आमदार संजय सावकारे, होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
आमदार संजय सावकारे, राजीनामा दो,
राजीनामा दो, राजीनामा दो.
आमदार संजय सावकारे, राजीनामा दो,
राजीनामा दो, राजीनामा दो.
ऑल इंडिया संविधान आर्मी व पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि आमच्या विविध 10 संघटनांच्या वतीने वरणगावच्या माजी पंचायत समिती सदस्या, विद्यमान नगरसेविका भुसावळ सौ पुष्पा जगन सोनवणे, त्याचबरोबर जिल्हा उपाध्यक्ष संविधान आर्मी PRPचे सरपंच अनिल भाऊ सुरवाडे, त्याचबरोबर वरणगावचे शहर अध्यक्ष आशफाक भाई शगीर शहा, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे प्रदेश अध्यक्ष राकेशभाई बग्गन, प्रदेश संघटक आदरणीय जिल्हा अध्यक्ष आयुष्यमान हरीशभाई सुरवाडे, तालुका अध्यक्ष संगपाल भाऊ कीर्तिकर, सुरेश भाऊ इंगळे, आमचे हाजी मोहम्मद जावेद साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी वरणगावला जो वरणगावकरांचा मोठ्या प्रमाणामध्ये आया बहिणींचा जो जल आक्रोश आहे, जो पाणी आक्रोश आहे, जो या ठिकाणी 15-15 दिवस या संपूर्ण वरणगावला पाणी मिळत नाही आहे आणि या पाण्यासाठी आमच्या आया बहिणींना वनवन भटकावं लागतं आहे, तरी देखील या ठिकाणी पाणी मिळत नाही आहे. भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे रस्त्याची बोंबाबोंब आहे. सगळे रस्ते या ठिकाणी उखडलेले आहेत. रस्ते हे आमच्या रक्तवाहिन्या आहेत, तरी देखील या ठिकाणी जे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही, अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वरणगावच्या लोकांना पाण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढून उपोषण करावं लागतं, आंदोलन करावं लागतं. वरणगावकर 15-15 दिवस पाण्यापासून वंचित राहतात. तर हा जो आया बहिणींचा आक्रोश आहे, हा मांडण्यासाठी आज आम्ही वरणगावला रस्ता जल आक्रोश मोर्चा व रस्ता रेल रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं. पाणी प्रश्नी, रस्ते प्रश्नी आमदार संजय सावकारे नापास झालेले आहेत आणि म्हणून नापास आमदार संजय सावकारे यांनी तातडीने राजीनामा द्यावा या मागणीसाठी आणि त्याचबरोबर या ठिकाणी ना आजी ना माजी, जनतेला पाहिजे आहे फक्त जगनभाऊ आजी, अशी वातावरण या ठिकाणी भुसावळ तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मिळून जे आहे की जोपर्यंत या भुसावळच्या आणि वरणगावच्या, त्याचबरोबर या वरणगावचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही, तोपर्यंत हे जन आंदोलन चालू राहील. रस्त्याचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे जन आंदोलन चालू राहील. जर या ठिकाणी तुम्ही आम्हाला पाणी देऊ शकले नाही, रस्ते देऊ शकले नाही, तर तुम्हाला या ठिकाणी विधानसभेमध्ये बसण्याचा काही एक अधिकार नाही आहे. जर मला तुम्ही सर्वांनी मिळून आमदार केलं तर मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो, शपथ घेतो की 6 महिन्यामध्ये वरणगावचा पाण्याचा प्रश्न सोडवून दाखवीन, 6 महिन्यामध्ये रस्त्याचा प्रश्न सोडवून दाखवीन. हमें नफरत नहीं चाहिए, हमें रस्ते चाहिए. हमें रस्ते, हमें नफरत नहीं चाहिए, हमें पानी चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमारे वरणगाव और भुसावळ शहर स्वच्छ सुंदर चाहिए, हरित चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए. परंतु आमदार संजय सावकारे या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नावरती काही बोलत नाही, रस्त्याच्या प्रश्नावरती काही बोलत नाही, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांच्या प्रश्नावर काही बोलत नाही. वरणगाव फॅक्टरी कामगारांचा प्रश्न आहे, दीपनगरच्या कामगारांचा प्रश्न आहे, भुसावळच्या कामगारांचा प्रश्न आहे, रेल्वे कामगारांचा प्रश्न आहे, या संदर्भात काही बोलत नाहीत. परंतु धार्मिक उन्माद पैदा करण्याची भाषा मात्र करतात, धार्मिक तणाव निर्माण करण्याची भाषा मात्र करतात. आम्हाला घराघरामध्ये आम्ही धर्म मानतो, घराघरामध्ये आम्ही धर्माला पुजतो, परंतु या ठिकाणी धर्माच्या नावाने नफरत आणि उन्माद पसरवण्यापेक्षा जनतेच्या प्रश्नांकडे आमदार संजय सावकारेंनी लक्ष द्यावं. या ठिकाणी आम्हाला RPF force, GRP force आणि त्याचबरोबर पोलिसांची फोर्स आणि पॅरामिलिटरी यांनी अटक करून आणली आणि म्हणून या घटनेचा देखील आम्ही निषेध करतो. धन्यवाद. जय तिरंगा, जय संविधान.